नमस्कार, मी नुपूर. संपूर्ण महाराष्ट्रासह आपल्या जिल्ह्यातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी Tej Maharashtra Varta चॅनलला यूट्यूबवर पाहत असाल तर लाईक आणि सबस्क्राईब करा आणि फेसबुक पेजवर पाहत असाल तर शेअर आणि फॉलो करा. धन्यवाद.
पंढरपूर शहर गुन्हा नंबर 26/25 BNS कलम 318 कंसात 4, 316 कंसात 2, 316 कंसात 5, 3 कंसात 5 तसंच महाराष्ट्राचे ठेवीदारांचे हित व संरक्षण अधिनियम 1999चे कलम 3 या अनुसार देवेंद्र गोंजारी यांच्या तक्रारीवरून एक गुन्हा दाखल आहे. सदर गुन्ह्यामध्ये Rajasthan multi state cooperative credit society जिची मुख्य शाखा परळी येथे आहे आणि दुसरी शाखा इथे पंढरपूर येथे आहे, त्यातील ठेवीदारांची फसवणूक केल्याच्या अनुषंगाने जवळपास 1,96,776 रुपयाची ठेवी या परत न केल्यामुळे गुन्हा दाखल आहे. सदर गुन्ह्यात एकूण 18 आरोपी असून त्यातील 2 आरोपी हे अटक केलेले आहेत.
नमस्कार. संपूर्ण महाराष्ट्रासह आपल्या जिल्ह्यातील व तालुक्यातील ताज्या घडामोडी मोबाईलवर पाहण्यासाठी तेज महाराष्ट्र वार्ताला जर तुम्ही यूट्यूबवर पाहत असाल तर फॉलो आणि शेअर नक्की करा. जर फेसबुकवर पाहत असाल तर नक्की फॉलो.